नमस्कार, न्यूज शाही चॅनलमध्ये आपलं सरशास्त्र स्वागत आहे. सध्या आपण आहे ते राधानगरी धरण क्षेत्रावरती. राधानगरी धरण क्षेत्रामध्ये अतिमुसळधार असा पाऊस चालू आहे. तरी आपण आता सध्या माझ्या पाठीमागे पाहू शकता की अ, राधानगरी ध- धरणाचे असलेले सात स्वयंचलित दरवाजे, अ, रा- राधानगरी पाटबंधारे विभागाने सध्या या सात स्वयंचलित दरवाजेचे तीन दरवाजे कोणत्याही क्षणी उघडू शकतात अशी दक्षता व्यक्त केलेली आहे. तरी राधानगरी धरणातून अ, बीओटी तत्वावरती निघणारा पंधराशे क्युसेक इतका विसर्ग आणि या राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजामधून अ, जे तीन द दरवाजे अ, पाटबंधाऱ्याने अ, कोणत्याही क्षणी उघडण्याची शक्यता व्यक्त केली आहे, त्यामधून निघणारा अ, हा विसर्ग अ, ब- एकूण अ, ह्या भोगावती नदीपात्रामध्ये अ, पाच हजार आठशे इतका विसर्ग अ, भोगावती नदीपात्रामध्ये होऊ शकतो, अ, असा असा अंदाज राधानगरी पाट पाटबंधारे विभागाने दर्शवलेला आहे. अ, तरी अ, म- मी आपणाला सांगू इच्छितो की नदीपात्रामध्ये होणारा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो व अ, नदीकाठच्या लोकांनी सतर्कतेचा इशारा घ्यावा अ, अशी दक्षता राधानगरी पाटबंधारे विभागाने अ, दर्शवलेली आहे. तरी अ, तु- तुर्तास अ, न्यूज शाहीसाठी स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.